नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आयुष्यमान आरोग्य मंदिर अंतर्गत रुग्ण आता त्यांच्या आजारासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतात, माननीय केंद्रीय मंत्री तथा भाजप राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji यांनी सांगितले.
हम लोगों ने एवरी आयुष्मान आरोग्य मंदिर को टेली कंसल्टेंसी से जोड़ दिया है. इसलिए सपोजिंग समथिंग हैपन्स, किसी को जीभ में छाला हो गया, कम्युनिटी हेल्थ ऑफिसर नहीं पहचान सकेगा, लेकिन वो फोटो खींच करके स्पेशलिस्ट को भेज सकता है, वो उसका वीडियो कॉन्फ्रेंसिंग में उससे बात करा सकता है, तो डॉक्टर उसको बता सकता है कि तुम ये दवा लो, प्रिस्क्राइब वो करेगा डॉक्टर, दवा डिलीवर कम्युनिटी हेल्थ ऑफिसर करेगा. This is changing India which we have to understand. और मैं 1,77,000, मैं दिल्ली की बात नहीं कर रहा हूं, मैं दूर दराज छत्तीसगढ़ के बस्तर की बात कर रहा हूं, मैं लद्दाख के गांव की बात कर रहा हूं, मैं गढ़चिरौली के इंटीरियर के ट्राइबल विलेज की बात कर रहा हूं, जहां हमने इस फैसिलिटी को पहुंचाया है. और इसलिए बदलते भारत की तस्वीर को किस तरीके से हम स्ट्रेंथन कर रहे हैं, इसका एक ये जीता जागता प्रमाण है.
GST संकलनात देशात महाराष्ट्र अव्वल नंबरवर, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका मुलाखतीत दिली माहिती.
तुम्ही जर बघितलं तर मेचा महिना आणि जूनचा महिना या दोन्ही महिन्यांमध्ये महाराष्ट्र GST कलेक्शनमध्ये देशामध्ये नंबर 1 आहे. आणि आपण बघितलं तर आपल्या नंतरच्या 3 राज्यांचा मिळून जेवढं GST collection आहे तेवढं एकट्या महाराष्ट्राने केलेलं आहे. त्यामुळे अल्टिमेटली आपली अर्थव्यवस्था एक्सपांड होते, GST आपला वाढतोय.
आमचे सरकार क्षयरोग मुक्त भारतकडे वेगवान वाटचाल करत आहे, माननीय केंद्रीय मंत्री तथा भाजप राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji यांनी केले भाष्य.
ट्यूबरक्लोसिस के इंसिडेंस में भी WHO की रिपोर्ट, मेरी रिपोर्ट नहीं है, WHO की रिपोर्ट है कि ट्यूबरक्लोसिस के इंसिडेंस में इंडिया में डिक्रीज is 17.7% और ग्लोबल डिक्रीज है 8.3%. <coughs> यानी <coughs> we are more than double of the decline which we are having in incidence of tuberculosis. इसको भी हमको समझना चाहिए. उसी तरीके से increase in treatment, it was 53%, now the increase in treatment is 85%.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत चाळीसगाव तालुक्यातील शरद पवार गटाचे अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. आता बातमी संघटनात्मक बैठकीची.
माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली विदर्भ विभागातील जिल्हाध्यक्ष, मंडळ अध्यक्ष आणि जिल्हा मोर्चाचे अध्यक्ष यांची विभागीय सखोल आढावा बैठक भाजप प्रदेश कार्यालयात पार पडली. सामाजिक अन्यायाविरोधात आपल्या लेखणीतून आवाज उठवणारे, श्रमिक आणि वंचितांना आवाज बुलंद करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. स्वच्छ संरक्षण पुरस्कार 2024-25मध्ये महाराष्ट्रातील 10 शहरांचा सन्मान भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्या हस्ते विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे पार पडला. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचं सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.